नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात omsainews. लॉर्ड गणेशा इंग्लिश स्कूल जामनेर येथे शालेय समिती अध्यक्ष अभय बोरा यांच्या मार्गदर्शनाने जिल्हाधिकारी कार्यालय तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने शालेय आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. प्रस्तुत कार्यक्रमप्रसंगी विद्यालयाचे संचालक सतीश मोरे सर, प्राचार्य धनंजय सिंह सर, उपप्राचार्य गणेश पालवे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालन विद्यालयाचे वरिष्ठ शिक्षक मान्य दत्ता देसले सर यांनी केले. नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती असे आपत्तीचे प्रकार असून आपत्ती व्यवस्थापन हे मानवी जीवन, स- मालमत्ता आणि पर्यावरण होणाऱ्या नकारात्मक परिणामांना कमी करण्यासाठी केले जाणारे कार्य आहे.
सर्वांना दिसतंय? स्टुडंट्स, दिसतंय का सर्वांना? काय झालं ना, सर खा- वरती अडकून गेले होते. आता त्यांना आपल्याला रोपच्या साहाय्याने खाली उतरवायचं आहे. ओके, दुसरे जे सर आहेत ना, त्यांनी ते हाताने पॅक केलेलं आहे रोप, त्याच्यामुळे हे सरांनी दोघे हात सोडले तरी पण ते लॉक होत आहेत. दिसतंय? Okay, start sir. आता खाली तर येऊन गेले सर, पण आमची टीम कधी काय असतं, आपण खाली असतो आणि वरती वाचवायला जायचं असतं, तर तेव्हा सर कसे जातील ते बघा. भगवान sir please, Gopal sir. Okay, जाता येईल असं वरती? जाता येईल का वरती पूर्ण? ओके, घरी ट्राय करणार आहे का हे? कोण ट्राय करणार आहे? अशा कुठल्याही प्रकारच्या वस्तू तुम्ही घरी ट्राय नाही करायचा आहे, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे आहे. ओके, तर आता माती आणि वाळू असते ना प्रत्येकाच्या घराजवळ, असते का? खेळतात ना तुम्ही मातीमध्ये? मग त्याच्या साहाय्याने आपण आग कशी विझू शकतो ते बघा. सर, जी बादली आहे त्याच्यावरती पूर्णपणे उलटे मारून घ्यायची अशी. ओके, विजली का आग? तुमच्या शाळेतल्या काकांसाठी टाळ्या वाजवा. ओके, आपल्या शाळेतले शिपाई काका खूप ऍक्टिव्ह आहेत, ते करून दाखवतात तुमच्यासाठी सर्व काही. त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्यात, जोरदार टाळ्या.
ओके, सरांनी तुम्हाला लाईव्ह टेक्निक दाखवली कसं करायचं. करता येईल हे? करता येईल का? आता याच्या उपर प्रत्येकाच्या घराजवळ माती असते, माती या जाडीवरून एका जागेवर तुम्ही तीन ते चार मिनिटात ती कॅज्युअलिटी खाली येऊ शकता. जर आपण मातीवरती खाली येऊ शकता.
बस बस बस.
ओके, सागर सर, ओके, तर अशा प्रकारे त्याला पण आपण केलेला आहे. आता सर्वांनी थोडं थोडं पुढे जायचं आहे, त्यांच्या पायऱ्या तुम्हाला दाखवू शकतात. ओके, सरांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. ओके, सर, बघू बंद करा, बघू बंद करा. जागेवाले थोडं साईडला घ्या, त्यांच्या पायऱ्या माती जागेवाले दोघं साईडला. सर, सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा आपण. ओके सर, लॉक करून दाखवा. ओके, बघितलं का सर्वांनी? बघितलं? सरांची पोझिशन बघून घ्या. भगवान सर, दोघे हात ओपन करून दाखवा. ओके, लॉक झालेत का सर? खाली येत आहेत का? ते एट फिगरमुळे झालंय. सर स्टार्ट, स्टेप वाईज या. अशा पद्धतीने आपण लवकरात लवकर कॅज्युअलिटीला खाली घेऊन येऊ शकतो, जर आपण पुली वगैरे लावू शकत.